मित्रांनो, आजच्या मैदानातला गुलालाचा मानकरी आपल्यासोबत आहे शंभू, कळंबीचा शंभू. आणि भाई असतो कायम. आज भायाची मुलाखत घेऊया. भाया, तू कायम असतोस, कितवीत आहेस?
नववी.
आता नववीला आहे, शाळा शिकायचं वय आहे, पण मैदानात मला कायम दिसतोस.
हो, असतोय, असतो मैदान. बैल असला की असतो.
आज कुणा संग पायरा कुणा संग केलेला?
सासवडचा मल्हार.
आता भरपूर गुलाल झाले या आणि शंभूचं मला वाटतं नंबर मी मोठं मोठं 1 BHKचा मानकर आहे. आता काय सांगशील शंभू विषयी, काय सांगशील?
काय आपला बैल म्हणजे आतापर्यंत जेवढ्या वेळ पळालाय तेवढ्या वेळ टॉपच्याच बैलांबरोबर पळालाय. आणि आतापर्यंत जेवढे टॉपचे मैदान झाले तिथं गुलाल आहेच आपला. सगळीकडे जाईल तिथं म्हणजे गुलाल आहे. पळतोय आपला.
अजून काय वैशिष्ट्य सांगशील की बाबा शंभूचे पाळण्याचं वैशिष्ट्य असं आहे, खालनं सुट्टीला आहे का पुढं तोंडाला स्पीड आहे?
जेवढा खालनं सुटेल तेवढाच निकाल संपस्तोवर स्पीड. आणि जर गाडी अशी चिकटायला लागली का नाही तर एक पुढल्या 101 फुटात समान असली गाडी की एक टांगा टाकणार. आजचं वैशिष्ट्य म्हणजे सीमेला गाड्या समानच पळत होत्या आणि पुढे एक 150च फूट राहिलं होतं अंतर. 150 फुटाचाच त्यानं टांगा काढला आणि निकाल घेतला.
तुला त्याचं आवडलेलं कुठलं मैदान रे?
आवडलेलं रुस्तुम हिंद केसरी. तिथं गट सीमी कडनं आदत वयात म्हणजे महाराष्ट्रातला पहिला आदत रुस्तुम हिंद केसरी शंभू झाला. आणि गट सीमी कडनं टॉपच्याच गाड्या होत्या, गटाला बी टॉप, सीमेला बी टॉपच्याच.
आता एवढं मोठं मैदान तिथं राहिला तो आदतमध्ये, तेव्हा काय आनंद किती झाला असेल तुम्हाला?
आनंद म्हणजे तेव्हा लय झाला होता आणि त्याच्यानंतर पण 1 BHK केला तर लयच आनंद झाला. म्हणजे सगळी पोरं अशी सगळ्या पोरांच्या डोळ्यातनं आनंद अश्रू होतं 1 BHKच्या मैदानात. म्हणजे तर काय सगळे टॉपचे होते गटाला, सीमेला आणि फायनलला.
एवढ्या मोठ्या मैदानात त्यानं 1 BHK फ्लॅटचा मानकरी झाला आणि एक नंबर केला.
हो.
म्हणजे मला वाटतं मित्रांनो, आत्तापर्यंत एवढी मोठी मैदान झाली पण 1 BHKचं पहिल्यांदाच मैदान झालं आणि तसल्या मैदानाचा शंभू मानकरी झाला. म्हणजे भरपूर शंभूनं तुम्हाला मिळवून दिलंय.
हो, लय मिळून दिलं. आतापर्यंत 8 टू व्हीलर, 2 ट्रॅक्टर आणि एक 1 BHK flat.
आता आपल्यासोबत इथं ह्यो पण आहे, ह्याचं नाव काय? मल्हार.
हो, मल्हार.
मल्हारविषयी काय सांगचाल भैया?
मल्हार काय आत्ता पळतोय चांगला. इथं पेडगावला जे मोठं मैदान झालं हिंद केसरीचं, त्या मैदानात फायनल राहिला होता मल्हार.
फायनल राहिलेला?
हो.
किती नंबर केलेला?
2 नंबर केला होता.
ह्यो बैल आता आपल्याकडेच आहे का?
नाही, सासवडमध्ये.
सासवडमध्ये ही मालक आहे ती का?
हा.
या की मित्रांनो, मल्हारचं मालक आहे ती.
मालक नाही, मालक तिकडे आहे.
पण मालक असू द्या, जे असतात तेच मालक समजायचं असतं, कारण बैलासोबत झटतात त्याला मालकच म्हणतात. मालक बक्षीस घ्यायला तिकडे गेले असतील, आम्हाला पण माहित आहे. तुम्ही बैलासोबत आलाय, त्याच्याविषयी काय सांगा चला मल्हार विषयी.
मल्हार विषयी जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे. मल्हार म्हणजे जेव्हापासून मल्हार आपल्याकडे आहे तेव्हापासून म्हणजे त्याने आपल्याला बरंच काय मिळवून दिलेलं आहे. पेडगावमध्ये हिंदकेसरी झाला हेच सगळ्यात मोठे आहे आपल्यासाठी.
किती मैदान किती झाले आतापर्यंत त्याचे?
आतापर्यंत मल्हारचे 27 झाले मैदान. आता हे एक 29 मैदान आहे.
त्यात गुलाल किती झाले त्याचं?
गुलालाच सांगतोय मी.
गुलाल एवढं झालं?
गुलाला तेवढं.
म्हणजे भरपूर स्पीड आहे मित्रांनो त्याला पण.
हा, मल्हारला स्पीड आहे. मल्हार एकदा खालून सुटला तर तोंडाला कुठला बंबल जरी असला तरी तोंडाला गाडी वाढणारच आता. किती टॉपचा बैल असला ना आणि जेवढं त्याला गाडी जर असेल तेवढा तो म्हणजे टसल देऊनच पळणार.
त्याची खानशी कुठल्या कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी, दोन्ही खांदी सेम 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 स्पीड आहे.
तर असाच मल्हार तुम्हाला गुलाला ठेवली शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.